अगं.
<laughs> ए हाय हॅलो गुड मॉर्निंग मंडळी, मी सोनाली सोनाज आर्ट अँड ब्लॉग्समध्ये तुमचे स्वागत करते. तर आता सकाळचे साडेसहा पावणे सात झालेले आहेत आणि मागचा व्ह्यू बघा तुम्ही. तर कुठे आली आहे तुम्हाला बघून कळालं असेल नसेल कळालं, आपण इथे याआधी ब्लॉग केलेला आहे. तर मी आलेली आहे रिसवडला माझ्या मावशीच्या गावी आणि आम्ही इथून मस्तपैकी कोकणात जाणार आहोत ट्रिपला. तर रात्री खूप उशीर झाला त्यामुळं आम्ही इथे आलो, झोपलो आणि आता सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग उठून प्लॅन होता जायचा, पण सगळे झोपलेत, खूप थकलेत, त्यामुळे आता साडेसहा पावणे सात ऑलमोस्ट झालेत. तर व्ह्यू बघा, खूप मस्त व्ह्यू आहे आणि खूप आधी बाहेर यायचं होतं, अंधार असताना लवकर उठले होते, पण ह्यांचे सगळे जे डॉगो आहेत ना चार पाच ते बाहेर होते, त्यामुळे हिंमत नाही झाली बाहेर यायची. आता त्यांना माझ्यासाठी बिचाऱ्यांना त्या पिंजऱ्यात बंद केलं आणि त्यामुळं मी बाहेर आले त्यानंतर. तर चला मी तुम्हाला व्ह्यू दाखवते घराचा, खूप छान आहे, Farm House आहे. सो इथे बघा ते तीन कुत्र्यांचे घरं आहेत. ही मस्त अशी छान झोपडी टाईप केलेलं आहे, म्हणजे इथं चूल आहे, चूल असं कधी यात्रा असेल किंवा कोण खूप पाहुणे असतील तर इथं चुलीवर मस्तपैकी मटन चिकन बनवलं जातं. आणि दिस is the view, हा मस्त व्ह्यू आहे. तिकडे रोड आहे. नको काठी काठी दे, काठी दे. बघ गेले ते
अजून काठी इकडे ठेव ना, डॉगी नाही आता.
बिचारा इकडून हा काठी घेतोय, ते घाबरताय.
पिल्लू, अरे तुला सांगितलेलं कळतंय काय?
त्यांना खायला काय टाकायचं?
काही खात.
आयुष आयुष कर बंद आयुष. तर स्वीटीची पिल्ल आहेत ही ना,
तू नव्हती बघितली.
कोण आहेत या टर्की आहेत. चला This is back side. इकडे कामगार राहतात जे राखणसाठी असतात बंगल्याचे, ते इकडे राहतात.
हेच असतं तुझं. एकदा कुठं गेलं की परत दुसरीकडे जायचं.
हो का?
कोणत्या काकीची तुळस आहे? गावचं मंदिर आहे ना, ते आपण रिकन्स्ट्रक्शनला घेतलंय.
हे बघ, त्याचं नाव काय माहिती आहे का तुला?
काय
त्याचं नाव काय?
जवळजवळ
हे तर
हा, अलेक्सा.
अं, चाळीस कोटी, चाळीस पंचेचाळीस कोटी पर्यंत जाईल.
तो तिकडे टायसन आणि स्वीटी कुठे काय माहिती. जाऊ दे.
हे काय?
ये झोपडी बनाई है, झोपडी. हम्म
कोणीच नाही.
काय माहिती चार कोणी काढले.
असे कसे काढले?
सगळे कौल टाकलेत वरती.
बाहेरून घेतलं तू? हे ह्याचं घेतलं का?
आणि तिकडे सगळ्या म्हशी, गावरान गाई, सगळा गोठा आहे तिकडे. इकडे सगळ्या कोंबड्या असतात. इथे टर्की असते.
आणि बघ जरा ना, गंधू लागली बाहेर.
हम्म. बकरी. हा का?
हा, हे पळायला, जोडीला पळायला एक नंबर असणार.
हा का?
त्याचे डोळे बघ, गोल्डन आहेत.
हो का?
आयब्रो. हा, जाता है
अभी नाम हो गया.
कि ये बैल अच्छा भागता है.
वो कोई भी रहता है है नहीं, जो स्टार्ट कर गया एक बार उसका कीमत हो गया.
बरोबर. हे बघ, या खोंडाचं बघितलं का तुम्ही मामा डोळे? किती फेस करतो.
Turkey Turkey Turkey.
अच्छा,
हे का मागं मागं जाते?
घाबरतो तो.
दूसरा गाड़ी नहीं है क्या?
अगं
ती पुढे आली डायरेक्ट.
अगं पुढे आली, पण मग ती एव- एवढी पुढे नाही होऊ शकत.
अर्जुन, ती म्हस मारते. खाली खाली पाईप बघ, ते बघ. बघितलं ना, ती म्हस आहे ना प्रेग्नेंट आहे, म्हणजे तिच्या पोटात बाळ आहे आणि ती खूप चिडकी आहे. आणि मी आपली अशी सरळ मधून फिरत होते आणि ती खूप चिडली आणि पटकन माझ्या अंगावर आली. मग ते जे त्यांना बघतात तिथं ते भैया आहेत, तर ते बोलले ती खूप चिडकी आहे, ती पटकन अशी ॲग्रेसिव्ह होते आणि अंगावर येते. आणि मला माहिती नव्हतं, ती पटकन माझ्या अंगावर आली आणि खूप मी पळाले तिथं, डायरेक्ट घाबरले. <laughs> ते बाहेर आले. जाओ अंदर, अंदर जाओ, अंदर जाओ
ते बॉल आहे ना, बॉल. हे बघा, हे माग लागायला माग.
बच्चे लोग. ये बघ, हे तू पण घेऊन बसलाय वे.
हड नाही नाही, एका मा- त्या मांजरने ना त्या-
ब्लॅक कलरला घे, ब्लॅक कलरला.
त्यांची आई नाहीये ना?
कुत्र्याला
आई बाहेर आहे?
मांजर आहे. नाही नाही, जा ना
आई
टाकेल.
मांजरात जा ना.
काय ग बाई?
ए चालू कांचे.
काय ग, त्याला नीट पकड रे अर्जुन, कसं पकडलंयस तू त्याला? आयुदादानी बघ किती व्यवस्थित पकडलंय.
खांद्यावर
जरा छान पकड रे, बाळ आहे ते छोट. त्याच्या गेंद्यावर बसव, गेंद्यावर. तो लहानपणी खांद्याला गेंदा म्हणायचा त्याच्या.
मगाशी एक कुत्र खाली खाली ठेवाय गेल्यावर त्या कुत्र्याने ह्याच्या तोंडावर उडी मारली बारक्या त्या.
कुठल्या कुत्र्यानी? हा का?
बदक बदक
आणि आणि माझी दाताचे दात आ- आणि त्याने ना त्या कुत्र्याने मग अशी उडी मारून माझ्या दाताची दाताने किसू घेतली.
होय, दातानी किशू घेतात का ते?
आ, हट, हट, हट.
त्याला ते काळच आवडतंय.
स्वीटीची पिल्ल आहेत ना?
हम्म
स्वीटीची.
झाडावर गेलं. नाही येत ना, नाही
हट, हट.
येऊ दे ना, त्याचे भाऊ आहेत ते. आदू पण घाबरती. हा, प्लेट मध्येच टाक अर्जुन, त्या
आता कोणाला नाही.
प्लेट मध्ये टाक त्या.
हे घे, हे घे, हे घे.
हे बघ.
दोन ऊस आण. बारका कुठून येत रे?
हा?
उद्या नुसतं भरून जाणार.
तुम्ही इथलेच आहेत सगळे ऊस तोडणारे? इकडचेच आहेत तुम्ही सगळे?
नाही नाही, बीड.
बीडकडचे आहेत तुम्ही? ऊस तोडायला इकडे येता?
हा
मग फिर फिरतच असता का तुम्ही असं ऊस तोडायला? फिरतच असता?
हा,
सहा महिन्यासाठीच येता फक्त? हा. मग राहता कुठे तुम्ही?
कारखान्यावर
कारखान्यावर? म्हणजे तिथं सोय असते का राहायची?
कोप्या बांधलेल्या आहेत.
हा. मग आता हे किती दिवस लागतील तुम्हाला हे सगळं काढायला ऊस?
हे हे दोन दिवस झाले.
किती दिवसापासून काढताय? दोन दिवसात सगळं झाला?
हा, तर आता उद्या उद्या होईल.
होय. मग तुमची हजेरी कशी असती?
ही हाजरी नाही आम्हाला तणाव.
टनावर असतं. किती टन काढल्यावर कसे मिळतं?
आता इथून आम्हाला चारशे सत्तर रुपये टन आहे.
एक टनाला चारशे सत्तर रुपये. हा.
तोडय भराय, तोडाय भरून आता ही तोडलंय का, ही भरून सुद्धा गाड्यात आम्हीच न्यायचे.
काय? हा, होय. मग एकाला चारशे सत्तर का सगळ्यात मिळून?
नाही नाही, एक टनाला.
एका टनाला एक टन.
मग दोन टन आलं तर मग चारशे सत्तरने नऊशे चाळीस रुपये होते.
मग तुम्ही एवढी सगळेजण करताय, मग एका टनाचे तुमच्या सगळ्यांना मिळून चारशे सत्तर मिळणार का?
हा, ही आता त्यांचं सेपरेट, त्यांचं दोन टन गाडी आली तर त्यांचं नऊशे रुपये होणार.
होय
आमचं दीड टन गाडी आली तर सत्तर बहात्तरशे होणार.
होय.
बंगल्याच्या बाजूलाच ऊस तोड चालू आहे. ऊस तोड कामगार आहे तिथं सगळे, सगळे बीडवरून आलेत. आणि हे मावशीचं गाव सातारच्या पुढे आहे रिसवड म्हणून. आणि बघा खूप त्यांना दोन टन का एक टन काढल्यानंतर त्यांना चारशे सत्तर रुपये त्या मागे मिळतात. तर खूप मेहनतीचं काम आहे बघा ते. एवढी थंडी आहे इथं, सकाळी धुकं पडलं होतं आम्ही उठलो होतो तेव्हा, तेव्हापासून यांचं ऊस तोडायचं काम चालू आहे. एवढं आत्तापर्यंत तोडलाय त्यांनी. एक टन म्हणजे किती ऊस झाला तो, आणि फक्त चारशे सत्तर रुपये. आणि ते एवढं हाताला लागतं ते काढताना, आणि थंडीचं तर बाप रे, ते लागलेलं लवकर बरं पण होत नाही. ग्रेट.
चालू झालाय का?
हा केलाय, मारू ना ह्याच्यावर डायरेक्ट. ए तुटला लगेच,
हा तुटला. हा
पुढचं ऊस तुटायचं.
लगेच तुटला. आणि मग हे डायरेक्ट टाकायचं का हे पुढचं काढायचं?
काढायचं की ते.
हा तिथं काटायचा.
हे पण काढायचं का? तसंच मारायचं ना डायरेक्ट?
हा हा हा
वाकड्यातच मारा, वाकड्यातनं.
म्हणजे
ते वाकडं आहे का तिथनं मारायचं.
हे इथं का
हा हा हा.
तुटला की. पण हे हाताला कापत असेल ना तुमच्या?
तर कापत ना.
थंडीत होतं का बरं लवकर?
लय थंडीचं लय बेकार होता.
हा
हा
कशी आहे ताकद? <laughs> आ, बाबा हे खूप डेंजर मेहनतीचं काम आहे तुमचं.
हा हा
मस्त. त्याला खूप धार ना, एकदा एका ह्याच्यात धार जाते ह्याची लगेच
ते रोज लावा.
हा धारक.
लावून घ्यावी लागते.
हा
जरा धन्यवाद.
धन्यवाद.
कारखान्यात लावायला न्यावं लागतं रोज.
हा ना,
जायचं का इकडं?
नाही मला घरी जायचं इकडे.
मग इकडनं जावं.
कुठून जाऊ बाई ग, मी पडायची ग बाई, डेंजरच आहे.
इकडनं इकडनं जावं. मोळ्या घेऊन कसं चालायचं?
मोळ्या मोळ्या घेऊन इथं माझं मला सांभाळणं झालंय. चालतंय ना. चला झाली तयारी, निघूयात आता. निघायचंय.
करून घे लवकर.
कुत्रं, मी इथं जातो.
इथं केळी पण लावलेत.
बाबा इथं
चला ऊस तोडून झाला, सगळे प्राणी अंगावर येऊन झाले.
आता आम्ही निघतोय कोकणासाठी. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नंतर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मस्त असे कोकणातले बघायला मिळणार आहेत. कुठं गेलो, काय गेलो, काय खाल्लं, काय गेलो म्हणजे सगळं पाहायला मिळेल. तर चला, हसत राहा, हेल्दी राहा, खात राहा आणि एन्जॉय करा. बाय.